Hello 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 hello. चला, गुड इव्हनिंग, जय हिंद.
चालू करूया का आपण? हॅलो, लिंक शेअर करा पट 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 पट. चला, आवाज ऐकू येतो का माझा? ठीक आहे. आज आपण फॉरेन्सिक सायन्समधला एक टॉपिक बघणार आहे, तो म्हणजे कोणता, तर चिलोस्कोपी. ठीक आहे, त्यावर आपलं आजचं लाईव्ह लेक्चर होणार आहे. जे तुमचे सहकारी मित्र असतील त्यांना लिंक शेअर करा पट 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 पट. बऱ्याच गोष्टी तुम्ही वाचल्या नसतील किंवा ऐकल्या नसतील, त्या तुम्हाला आज ऐकायला मिळतील. ठीक आहे, चालू करूया आपण. चला आपण चालू करू. चिलोस्कोपी. चिलोस्कोपी यातला चिलोस जो शब्द आहे, चिलोस, तो चिलोस म्हणजे काय? सॉरी, चिलोस म्हणजे हा ग्रीक शब्द आहे. हा ग्रीक शब्द, याचा अर्थ काय होतो तर लिप, आणि स्कोपी म्हणजे स्टडी. ज्या शास्त्रामध्ये ओठांचा म्हणजे लिपचा स्टडी केला जातो त्याला काय म्हणलं जातं? चिलोस्कोपी. ठीक आहे, तर या चिलोस्कोपी किंवा ओठांच्या ज्या रेषा आहेत, जसं आपल्याला हातावर किंवा पायावर जशा रेषा आहेत तशा ओठावर पण रेषा असतात. असं सर्वात प्रथम जर कोणी सांगितलं असेल तर 1902 मध्ये आर फिशर म्हणजे पोलॉजिस्ट जो होता आर फिशर यांनी काय सांगितलं की ओटावर सुद्धा आपल्या अशा प्रकारच्या रेषा ह्या दिसून येतात. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपण बघू ते म्हणजे एक सिक्वेन्स आहे आपल्या चिलोस्कोपीचा, कसा कसं इव्हॅल्युएशन होत गेलं. तर ला मोयने हा एक सायंटिस्ट आहे, तर याला फादर ऑफ चिलोस्कोपी म्हणतात. काय म्हणतात? Father of chiloscopy. त्यांना आपल्या होमिसाइड इन्व्हेस्टिगेशन हे त्यांना बुक लिहिलं होतं. त्यामध्ये त्यांना प्रत्येक, जसं आपल्या फिंगरप्रिंट वेगवेगळ्या असतात तसं प्रत्येक मनुष्याच्या ओटाचे ठसे हे देखील वेगवेगळे असतात हे नमूद केलेलं आहे. कोणी केलेलं आहे? ला मोयने, LA हे इंग्लिशमध्ये असं त्याचं स्पेलिंग आहे. ठीक आहे. फादर ऑफ चिलोस्कोपी कोणाला म्हटलं जातं? तर या ला मोयने याला. समजलं? नंतर 1967 मध्ये मार्टिन सँटोस यानं काय सांगितलं की पर्सनल आयडेंटिफिकेशन. पर्सनल आयडेंटिफिकेशन म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीची ओळख, म्हणजे ओळख कशा प्रकारे आपण एखाद्याला ओळखू शकतो. ठीक आहे. म्हणजे नाक त्याचं कसं, कान कसं, डोळे कसे, ठीक आहे, जे एक पिक्युलर किंवा पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक काय आहे याच्यावरनं त्या माणसाची ओळख पटते. अशी ओळख ह्या ओटावरून म्हणजे लिप प्रिंट म्हणजे ओटांच्या ठशावरून करता येते. हे कोणी सांगितलं? डॉक्टर मार्टिन सँटोस यांनी सांगितलं. कोणी सांगितलं? डॉक्टर मार्टिन सँटोस यांनी. ठीक आहे. त्यानंतर पुढे येतो तो म्हणजे सुझुकी. आता या सुझुकीनं दुसऱ्या एका शास्त्रज्ञाबरोबर अभ्यास करून ह्या ओटांचे वर्गीकरण कशा कशा प्रकारे असतं हे सांगितलं. म्हणजे classification of lip print कोणी सांगितलं? तर ह्या सुझुकी आणि तुसी असे पण एक दुसरा एक सायंटिस्ट आहे, ह्या दोघांनी सांगितलं. ठीक आहे. त्यानंतर 1972 मध्ये मॅकडोनेल यानं दोन जुळी दोन मुलं घेतली आणि त्यांच्या ओटांचा अभ्यास केला. त्यांना त्यावेळी सांगितलं की कोणत्याही दोन जुळ्या मुलांचा सुद्धा ओटांचे जे प्रिंट्स आहेत, लिप प्रिंट्स आहेत, ते एकसारखे असत नाहीत. हे कोणी सांगितलं? तर मॅकडोनेल यांनी. एवढा भाग समजला तुम्हाला? समजला काय? त्यामध्ये कोणाला काही शंका आहे का? कमेंट करा, लिंक आहे ती शेअर करा पट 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 पट. आपण पुढे जाऊ.
आता ओठांचे भाग, ठीक आहे. आता ओठांचे पार्ट्स असतात ते दोन असतात, म्हणजे अप्पर लिप आणि लोअर लिप. आता हा जो आहे तो म्हणजे अप्पर लिप आणि हा जो आहे तो लोअर लिप, समजलं? पण ह्या ओठांचं पण पुन्हा एका 6 भागामध्ये डिव्हिजन होतं, म्हणजे ते अभ्यास करण्यासाठी किंवा त्याची लिप ॲनाटॉमी आणि मॉर्फॉलॉजी याला म्हणतात, म्हणजे स्ट्रक्चर कसं आहे ते लिप ॲनाटॉमी किंवा मॉर्फॉलॉजी. ठीक आहे. आता हे बघा, तर हे आपण असं भाग पाडू, तर इथे एक भाग पडतो आणि इथे एक भाग पडतो. ठीक आहे. तर ह्यो अप्पर लेफ्ट, अप्पर मिडल आणि upper right, lower left, lower middle आणि लोअर राईट. समजलं तुम्हाला? म्हणजे ओठ जे असतात ते दोन भागात डिवायडेड आहेत, वरचा ओठ आणि खालचा ओठ, आणि त्याचे 6 पार्ट पडतात. एवढं तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, पुढे बघू आपण. आता आपण मगाशी जे सुझुकी जो शास्त्रज्ञ होता त्यानं डिटेलमध्ये याचं क्लासिफिकेशन केलं. काय केलं? 1974 मध्ये या सुझुकी आणि तुसियासी यानं लिप प्रिंट किती म्हणजे वर्गीकरण, क्लासिफिकेशन ऑफ लिप प्रिंट 6 भागात, म्हणजे 6 एकूण प्रकार सांगितले. ते आपण कुठले कुठले बघू. म्हणजे टाईप 1 येतो आणि लास्टला टाईप 5 होतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल इथं 1 आणि 5 आणि एकूण 6 कसं, तर टाईप 2 म्हणजे टाईप दुसरा जो असतो तो टाईप 1 डॅश असतो, नंतर टाईप 3, टाईप 4, ठीक आहे, आणि टाईप 2 राहिलं, 1 2 3 4 5 6, म्हणजे अशा प्रकारे 6 क्लासिफिकेशनमध्ये ते फिंगरप्रिंट क्लासिफाईड होतं. ठीक आहे. आता पहिला टाईपमध्ये काय सांगितलं बघा, ह्या ज्या ओठावर ज्या रेषा असतात, रेषा ह्या त्या सरळ आणि पूर्णपणे, म्हणजे ही वरची लाईन आपण आता जी डायग्राम बघितली, पुन्हा एकदा आपण त्या डायग्रामवर जाऊ. आता ह्या बघा, ह्या पूर्णपणे जर अशा रेषा असल्या, ह्या अशा रेषा जर असल्या तर तो टाईप 1 मध्ये येतो. ठीक आहे, कशामध्ये येतो? टाईप 1 मध्ये.
नंतर दुसऱ्यामध्ये काय होतं, रेषा असतात पण त्या निम्म्याच येतात. काय होतं, निम्म्याच येतात, म्हणजे अर्ध्या असतात, ह्या अर्ध्याच असतात. टाईप 2 मध्ये कशा रेषा असतात, ज्या म्हणजे लिप प्रिंट ज्या असतात त्या अर्ध्याच असतात. ठीक आहे. नंतर टाईप 2 हे जो आहे तो 1 डॅश आहे. हा, टाईप 1 डॅश. ठीक आहे, समजलं. टाईप 2 मध्ये कसा येतो, ब्रँच्ड, म्हणजे ज्या रेषा आहेत त्याला अशा फाटे फुटलेल्या असतात, म्हणजे जसं झाडाला फाटे म्हणजे फांद्या फुटलेल्या असतात त्या अशा, तसं इथं अशा ह्या फाटे वगैरे असे हे फुटलेले असतात. ठीक आहे. टाईप 1, टाईप 1 डॅश, टाईप 2 समजलं. नंतर येतो म्हणजे टाईप 3. टाईप 3 मध्ये काय, ज्या रेषा असतात त्या एकमेकाला छेदतात, म्हणजे अशा क्रॉस झालेल्या असतात, इंटरसेक्टिंग टू इच अदर. समजलं, इंटरसेक्ट होतात कशामध्ये, टाईप 3 मध्ये. आणि टाईप 4 मध्ये ज्या ओटावर ज्या रेषा आहेत, ज्या प्रिंट्स आहेत, त्या अशा एकमेकाला एकमेकाला अशा छेदून असं जाळं तयार केलं जातं, जाळं. ठीक आहे. ते टाईप कशामध्ये येतं, 4 मध्ये. समजलं, टाईप 4 मध्ये. नंतर टाईप 5 येतो तो म्हणजे ह्या हे 5 जे भाग आहेत म्हणजे क्लासिफिकेशन आहेत त्यामध्ये जर मोडला नाही एखादा प्रकार तर त्याला ह्या टाईप 5 मध्ये टाकला जातो, म्हणजे तो लास्टच असतो, म्हणजे त्याला एक पॅटर्न नाही कोणता. हे पॅटर्न कोणी सांगितलं तर सुझुकी आणि तुसी असी यांनी 1974 मध्ये. एकूण किती टाईप्स आहेत तर 6 टाईप्स आहेत. समजलं एवढं? ठीक आहे, आपण पुढे जाऊ. आता ह्या ओटांचा उपयोग जो असतो ना तो लिंग ओळखण्यासाठी पण होतो. म्हणजे ओटावरनं ती एखादी स्त्री आहे किंवा पुरुष आहे हे ओळखता येते. आता हे ओळखता येते हे पहिल्यांदा कोणी सांगितलं तर वाहनवाला म्हणून एक शास्त्रज्ञ होता. कोण होता? वाहनवाला. म्हणजे वाहनवाला, बाटलीवाला, लोखंडवाला जे अशी नाव आहेत ना, त्यामधला एक सायंटिस्ट वाहनवाला. त्यानं काय सांगितलं, टाईप 1 आणि टाईप 1 डॅश. ठीक आहे, टाईप 1 आणि टाईप 1 डॅश जर असे जर प्रिंट जर जास्त असतील तर ते ओठ स्त्रीचे असतात. कोणाचे असतात?
स्त्रीचे ओठ असतात. ठीक आहे. त्याचप्रमाणे टाईप 1 आणि टाईप 2 याचं जर प्रमाण जास्त, आता आपण बघितलं सुझुकी आणि तुसियासी ह्याचं जे <laughs> क्लासिफिकेशन बघितलं त्यानुसार जर टाईप 1 आणि टाईप 2 याचं जर प्रमाण जास्त असेल तर ते पण स्त्रीचं हे असतं, ओठ असतं. ठीक आहे. नंतर टाईप 3, 4, 5 याचं जर प्रमाण जास्त असेल, आता ते आपण जे <laughs> इंटरसेक्टिंग केलेलं होतं, बरोबर आहे, त्याच्यानुसार किती क्वाड्रंटमध्ये जास्त प्रमाणात मिळतात टाईप, त्यानुसार ते स्त्री पुरुष वगैरे ठरवलं जातात. ठीक आहे. टाईप 3, 4, 5 मध्ये जर असलं तर ते पुरुष. ठीक आहे. म्हणजे रफली लिंग ओळखण्यासाठी हे वाहनवाला या शास्त्रज्ञानं हे क्लासिफिकेशन सिस्टीम काढलेलं आहे. ठीक आहे. समजतं एवढं? समजलं का एवढं? कमेंट करून सांगा किंवा काय डाऊट असला तरी सांगा. नंतर मार्टिन आणि सँटोस यानं सुद्धा वर्गीकरण केलं कशाचं? लिप प्रिंटचं. त्यांना सांगितलं की सिम्पल रिंकल आणि कंपाऊंड रिंकल. रिंकल म्हणजे घड्या, घड्या अशा सिम्पल प्रकारच्या असतात आणि कंपाऊंड म्हणजे संयुक्त पद्धतीच्या अशा ओठावर घड्या असतात. ठीक आहे. हे कोणी सांगितलं? मार्टिन आणि सँटोस यांना वर्गीकरण केलं. ठीक आहे. त्यानंतर रेनॉडनं पण क्लासिफिकेशन अशा प्रकारे केलेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे शास्त्रज्ञांना हे लिप प्रिंटचं क्लासिफिकेशन केलंय. ठीक आहे. आता ओठांचे ठसे घेण्याच्या पद्धती ज्या आपण फिंगरप्रिंटला वापरत होतो तशाच ह्या लिप प्रिंटला पण वापरतात. ठीक आहे. एक म्हणजे powder method, magnesium powder, aluminium powder, white powder, ह्या वेगवेगळ्या पावडर आहेत, तुम्हाला माहित आहे. ठीक आहे. त्यानंतर केमिकल पद्धती, आयोडीन फ्युमिंग, ठीक आहे. नंतर सिल्वर नायट्रेट, निनहायड्रिन आणि लायसोक्रोम डाय, या ज्या पद्धती आहेत ते कशासाठी वापरतात? Lip print development. कुठल्या कुठल्या वापरतात? Iodine, silver nitrate, ninhydrin, lysochrome dye. ठीक आहे. त्यानंतर पुढचं एक येते म्हणजे ते एक्सरे. ज्या ठिकाणी आपल्याला संशयित नमुना आहे लिप प्रिंटचा त्या ठिकाणी ही लीड पावडर टाकली जाते. काय केलं जातं? Lead powder टाकली जाते आणि लीड पावडर टाकल्यानंतर त्याचा तो एक्सरे घेतला जातो. एक्सरे घेतल्यानंतर त्या ठिकाणी ते जे प्रिंट्स आहेत ते व्हिज्युलाइज होतात. काय होतात? व्हिज्युलाइज होतात. ठीक आहे. त्यानंतर रंगीत पृष्ठावर घेण्यासाठी कुठल्या कुठल्या पद्धती वापरतात? एक म्हणजे सुदान ब्लॅक रिजेंट, म्हणजे सुदान ब्लॅक एक रिजेंट असतोय, तो एका ट्रेमध्ये घ्यायचा. ठीक आहे. ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की ह्या वस्तूवर म्हणजे लिप प्रिंट असू शकते, तो पूर्णपणे ती वस्तू त्या सुदान ब्लॅक रिजेंटमध्ये टाकायची आणि नंतर ती बाहेर काढून पाण्याखाली जेवढे एक्सेस डाय असते ती वॉश करून टाकायची. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ही लिप प्रिंट डेव्हलप होणार आहे. ठीक आहे. सेम नाईल रेड रिएजंट वापरतात. आता नाईल रेड आणि एक नाईल ब्ल्यू पण असतो. ठीक आहे. लिप प्रिंटसाठी नाईल रेड वापरतात. ठीक आहे. बेन्झो फिनो झॅक्झिन, बेन्झो फिनो झॅक्झिन. ठीक आहे. ह्याचं दोन डेरिव्हेटिव्ह आहेत, एक म्हणजे नाईल ब्ल्यू आणि नाईल रेड. नंतर येलो फ्लोरोसंट पावडर. आता फ्लोरोसंट पावडर म्हणजे माहिती आहे, फ्लोरोसन्स म्हणजे काय? प्रकाश म्हणत. एखाद्या ठिकाणी वाटलं आपल्याला म्हणजे जे अदृश्य ठसे आहेत त्या ठिकाणी येलो पावडर टाकली की ती UV light खाली फ्लोरोसन्स देते. अशा प्रकारे हे रंगीत पृष्ठभागावर सुद्धा आपल्याला व्हिज्युलाइज एक्सरे जे हे लिप प्रिंट जे आहेत ते व्हिज्युलाइज करता येतात. ठीक आहे. एवढं हे छोटं आणि मोठी माहिती ही लिप प्रिंटबद्दल होती. ठीक आहे. कोणाला काय तुम्हाला काय शंका वगैरे काय आहे का? असल्या तर तुम्ही विचारू शकताय. 300 मार्काची लॉची बॅच आहे, ती एकदम तुम्हाला कन्सिस्टंट रेटमध्ये मिळू शकते, किंवा आपल्या फॉरेन्सिक बॅच पण स्वतंत्रपणे आहे, ती पण तुम्हाला रिझनेबल ऑफरमध्ये आपल्याला मिळत आहे. तुम्ही योग्य विचार करून व्हिडिओ बघून वगैरे याचं ठरवू शकताय. ठीक आहे. तुम्हाला काय जर अडचण असेल किंवा काय असेल तर तुम्ही बिंदास्त मेसेज वगैरे करू शकताय.